नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे विसापूर या गावामध्ये. koregaon मतदारसंघातील हे गाव आहे आणि इथं मला एक बाबा भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. इथं बराचसा ग्रुपही बसलेला आहे. पारावरच्या गप्पा जे म्हणतात ते अशा पद्धतीने इथं पारावरच्या गप्पा. तर मी पारावरच्या गप्पा मारणार आहे इथल्या सगळ्या लोकांसोबत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
किती वय?
90.
बर, मग आता निवडणुका जवळ आल्या, 20 तारखेला आहेत.
आल्या. हो. आज आता
कोण तुम्हाला कोण वाटतोय चांगला आमदार?
हा
कोण कुठला माणूस चांगला वाटतोय तुम्हाला? कोण निवडून येईल?
आता काय मी आहे अडाणी, मी काय बाहेर जात नाही येत नाही.
हा, बर बर.
आता मी काय सांगू तुम्हाला?
आता आमदार कोण आहे?
आता कोण आहे, कोण नाही आता.
हा, नाही राहू दे, कुणाला विचारू नका. माहित नसलं तरी काय अडचण नाही.
हां हां हां
बर, माहित नाही तुम्हाला कोण आमदार आहे. पूर्वीचा कोणी एखादा आमदार वाटतोय, आठवतोय का? पूर्वी तुमचं आता 90 वर्ष वय आहे, मग एवढ्या 90 वर्षातला एखादा आमदार इथला कोणी कोण होता आठवतोय का?
हां. हिथला वय, हिथला होते गुदगे होता, अशी होती माणसं.
हा हा, बर.
हां, गुदगे वाणी.
कसे होते गुदगे? हा हो, कसे होता माणूस, कसा होता ते गुदगे?
हा हा वाय माणूस होता बरा म्हणायचं.
बरा होता. बर.
हां.
आणि आताचे आमदार?
आताचे आमदार काय अजून जायचं आम्हाला, आताचा आमदार नाही.
हा, आमदार माहीतच नाही वे.
हां
बर, तर मग 90 वर्ष तुमचं वय आहे, मग त्यावेळचं राजकारण चांगलं होतं का आताच?
हां. त्यावेळेस
आताच काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही नाही.
हा का हो? आताच म्हणलं की तुम्ही एकदम हे केलं. कसं, कशावर कशावर परत दाखवा.
हे ज्या हे ज्या हे ज्या हा हा हा.
पैशावर. त्याच्या मारे खेळच आहे सगळा.
आहे का नाही?
कसा असतो, कसं पैशाचं काय, कसा खेळ होतो सांगा.
ते खाणारच खात्याचं आणि
आर कोण खात?
टगे.
आ बरोबर बोलला.
मग टगे.
कोण खात? तुमच्यापर्यंत येऊनच देत नाहीत ना.
हा, कशाला भजी येतील एखादी दिवस.
काय भजी?
हो हो.
भजी तरी येतात का?
कुठलीच आहे पण आपण म्हणतोय बी.
बर, तर मग आता मला सांगा, मत मागायला येतात का तुमच्याकडे?
हां हा, नाही अजून कुठे आलं बोला.
नाही नाही, मतदानाच्या वेळी.
येते ती की.
हा, कसे येतात हो?
हा,
काय काय तुम्हाला मतदानाला न्यायला मदत करत असतील की?
गाडीत येते ती.
होय ना?
हा, आणि मुडकं उभं करते.
कसं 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 गाडीत नेते ती?
आणि मुडकं उभं करते का चुकते?
बरोबर आहे.
हा.
अहो ही खरी लोकशाही आहे.
शाबा.
हा, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आपल्याला.
हा
तर मग ते तुम्हाला गाडी पाठवतात, गाडीनं नेतात, आहे की नाही?
हा हा
आणि असं समजा तुम्ही आता वय झाले, तुमची तब्येत बिघडली, तर एखादा टग्या म्हणा, कार्यकर्ता म्हणा, नेता म्हणा, असं तुम्हाला दवाखान्यात न्यायला कोणी येतो का गाडी पाठवायला?
हा हा. नाही बाबा, त्याला कसं येतील, पैसे द्यावं लागतं.
बर, मग आता तुमचं एवढं वय आहे तर तुम्हाला कधी दवाखान्यात वगैरे जावं लागत असेल तर इथं सरकारी दवाखाना वगैरे आमदारांनी वगैरे काय उभा केलाय का?
हा हा. हा. हाय की इथं आहे.
कुठं आहे?
ठीक आहे, हे बघा वाचा, मला नाही वाचाय.
हे स्मृतीनाट मंदिर आहे.
नाही नाही, हे आणखी.
हा, पाठीमाग आहे. हाय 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 हाय. हा बर. अहो ते तर घर दिसतंय.
काय दवाखाना आहे.
हा बर, दवाखाना आहे.
हा. हा.
मग तुम्ही त्या दवाखान्यात जाता का खाजगी?
खाजगी जात.
का
याचं आहे कोणी येत.
या दवाखान्यात कुणी येतच नाही वे? मग ते आमदाराला वगैरे तुम्ही सांगायचं नाही अहो, ते कुणी येत नाही तिथं डॉक्टर बसवा आणून एखादा.
बसवा का उडवा कोणाला तरी.
का हो?
का हो?
हा?
तुम्हालाच नाही कळते, आम्हाला कळना हो इतकं.
बरोबर.
हा.
नाही नाही, मला काय म्हणायचं हे बघा, दवाखाना आहे का नाही?
हाय.
मग तिथं डॉक्टर नको का नाही? पाहिजे नाही?
अहो काय बाया आहे ते दोन.
हा बर
या उद्या या आज.
बर.
हा झालं.
पण पूर्वीच काळ कसा होता आणि आताचा काळ कसा आहे?
पूर्वीचा काळ लय चांगला होता.
बर
ह्या पुसेगावला दोनच डॉक्टर होते आम्ही लहान असताना.
बर बर.
हा.
अच्छा.
हा.
बर. त्यावेळचे म्हणजे आता कसं पक्षांचे जे कार्यकर्ते असतात, तुम्ही त्यांना टगे म्हणला, तर असे टगे पूर्वी बी असतील, तर त्यावेळचे
हा. कमी एक कमी तवाच कमी आहेत, आता लय आहेत.
बर. होय का?
हा, घरात गाडगं.
घरात घरात गाडग म्हणजे घरागणीच एक टग्या.
गाडगं याय. हा. हा.
आणि हे सगळे म्हणजे हे पण हे टगे ते असे हुशार असतील ना सगळे, शिक्षण घेतलेलं भरपूर असेल, ग्रॅज्युएट वगैरे.
तर का सगळ्या चाली ते हुशार आहे ती.
बर.
हा.
अच्छा अच्छा. पूर्वीच्या टग्यांमध्ये आणि आताच्या टग्यांमध्ये काय फरक आहे?
हा, पूर्वी जर रानगट्टे होते पण आता शिकलेलं आहे.
बर.
हा.
मग शिकलेलं म्हणजे आताच लय चांगलं असतील.
लय चांगलं तर पोरं खातात.
हा? अच्छा, पुरं खात.
हा.
बर, आता जुन्या आणखीन काय आठवणी आहेत का सांगण्यासारख्या?
काय आहे ते आता काय जुने सांगू.
बर
हा.
ठीक आहे, आता आपण दुसऱ्यांकडे जाऊया.
जावा.
या इकडं. हा. या, तुमच्याशी बोलतो. काय करताय?
तंबाखू खातो.
तंबाखू खाताय? डिस्टर्ब झालं की मग माझ्यामुळे. बरं, 2 मिनिटात संपवतो. मग मला सांगा, कुणाचं पारडं जड आहे?
आता पारडं कसलं?
हे इलेक्शन आलंय आता, 8-10 दिवसावर राहिले. आमदार कोण आहे ते तरी माहिती आहे का?
आमदार बी आम्हाला माहिती नाही. आम्ही राहायला तिकडं मळ्यात असतोय.
हो मग
पोराला न्यायला आलोय नातवाला, आणून सोडते तिथं गाडीवर, न्यायला बी येते ते आपलं इथे येऊन आई येईल वर मराठी शाळेत आहे नातू पहिलीत, त्याला घ्यायचं आणि बसायचं इथं.
बर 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 बर
येते ते पोरं घेऊन गाडी नेते ती घरी.
बर.
काय करायचं नाही काय
आमदार माहितच नाही बे. इकडे कधी आले नाहीत आमदार?
कशाला गावात आता आम्ही 10 वाजता शाळेत, 10च्या पुढं शाळेत हे पोरं घेऊन यायचं.
मग तुम्ही काय शेती करता का?
शेती.
मग तुमच्या शेतकऱ्यांची मीटिंग घेतली असेल की आमदारांनी कधी?
आता शेती इथं एक घर तर तिकडं दुसऱ्या वावरात एक घर, एका जाग्यावर घर आहे ती का 30-40 घर आहे ती ज्याच्या शेताच्याकडं बांधली त्या गोठं काय घर आहे ती राहते ती.
बर बर ठीक आहे, तुम्हाला माहीतच नाही.
कशाला आमदार इथं?
आपण इकडे विचारूया. नमस्कार. बर, कोण आहे आता आमदार इथं?
आमदार mahesh shinde साहेब आहेत.
mahesh shinde साहेब आहेत. बर, मग आता लढत कोणामध्ये होईल? किती उमेदवारांमध्ये इथं टक्कर होईल?
टक्कर दोन उमेदवारच आहेत आता, shashikant shinde आणि mahesh shinde.
बर, कोण कोण कोण?
shashikant shinde आणि mahesh shinde.
हा, मग हवा कोणाची आहे जास्त?
हवा तर कसं आहे माहिती आहे का, कामाच्या ह्याच्यावर प्रत्येकाच्या त्या कामाच्या बेसवरच लोक मतदान करतात ना.
बर बर, मग ते कामाचा बेत सांगा की कोणा कामाच्या बेतावर कोणाची हवा आहे?
आता कसं आहे, प्रत्येक गावात आता चालूचे काम आहे ते आमदार mahesh shinde साहेबांची, जे आता चालू ह्याच्यावर आहेत त्याच्यावर बी थोडं होऊ शकतं मतदान.
बर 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 बर
आणि आता जुन्या आमदारांनी पण कामं केलेलीच आहेत ना, पण आता कसं आहे चालूमध्ये लोक बघतात ना, म्हणजे कुठं बी गेला तरी चालू काय आहे तेच बघतात आणि त्याच्या बेसवर मग मतदान होऊ शकतं.
बर बर हा बर बर बर, तुमचं म्हणणं आहे की mahesh shinde.
हां, नाही नाही तसं नाही, पण कामाच्या बेसवर होऊ शकतं.
बर, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की shashikant shinde
नाही नाही तसं नाही हो, आता मी तुम्हाला काय बोललो आता, हां होऊ शकतं.
कामाच्या ह्याच्यावर होऊ शकतं. तुम्हाला कोण वाटतं? तुमच्या हृदयातला आवाज कोणाचा येतोय?
आता कसं आहे माहिती आहे का, आता आता या भागातलं म्हणलं तरी आमदार mahesh shindeच आहे, यांचं गावच इकडलं mahesh shindeंचं आहे ना, हे जाखणगाव तिथले ते mahesh shinde आहेत, त्याच्या जाखणगावचे, म्हणजे ते राहतात खटावमध्ये, खटावमध्ये राहतात, त्याच्यामुळं तिकडं मतदान म्हणजे त्यांच्या ह्या भागात होऊ शकतं, गावाला म्हणून किंवा इकडला माणूस म्हणून होऊ शकतं.
बर, अच्छा, हा, बर, जाखणगावचे आहेत होय? बर, आणि खटावचे? हा, खटावमध्ये. बर बर बर, अच्छा. बर, अजून इकडे येऊया. हा हा हा, नमस्कार साहेब. तर काय करता तुम्ही?
आम्ही आहे कामगार पंचायत.
आव, हा, कुठल्या ग्रामपंचायतीला?
आम्ही कामगार आहे पंचायती.
मग असू द्या ना, त्याला काय.
ग्रामपंचायत. हा.
मग कुणाचं पारडं जड आहे?
आता कोणाचं सांगू नक्की का?
हा, घाबरला वाटतं तुम्ही लय.
हा, कोणाला सांगू? आम्ही ग्रामपंचायत नोकर आहे.
बर बर, कामगार आहात तुम्ही, ठीक आहे. आता इकडे या, या इकडे. नमस्कार. हा, बसू का?
बसा इकडे फौजीकडे द्या.
बर, नमस्कार साहेब. बर, मग इथं कुणाचं पारडं जड वाटतंय?
काय दोन्ही सारखीच आहे ती.
बर, कोण कोण?
आता ह्या गटातनं जी राहिली ती उभी ती दोन्ही सारखीच आहे ती.
बर. हा, कोण नाव घ्या की.
आणि काय mahesh shinde आणि ह्यो shashikant shinde
बर, इथं ह्या गावात कोणाचं वजन आहे?
दोघांचं बी आहे.
बर, म्हणजे दोन दोन गट आहेत.
हां.
बर, अच्छा. तुम्ही सांगा,
बोला, काय म्हणताय?
कोणाचं पारडं जड आहे?
इथं काय दोन पार्ट्या आहेत त्या काय सांगता येत नाही कोणाचं पारडं जड आणि कोणाचं हलकं. ज्याचं जास्त वजन असेल त्याचं पारडं जड असेल.
कोणाचं वजन आहे मग जास्त?
दोन तसं काय सांगता येत नाही.
बर
आज आम्ही म्हणलं ह्या माणसाला मत द्यायचं तर म्हणजे त्या माणसालाच देणार, असं आहे ना.
बर, अच्छा,
माणसाचं काय सांगू शकत नाही कोण.
बर, अच्छा. आता 7 दिवस राहिले, आता हवा जरा यायला लागली असेल जोरात.
नाही हवा.
अजून नाही?
नाही.
मतदानाच्या 2 दिवस अगोदर.
हं. 2 दिवस आले.
मग हे असं सहजपणे एका बाजूला इलेक्शन झुकल का घासाघीस घासून होईल?
घासून होणार आता.
घासून होईल.
हं.
बर
असा अंदाज आहे घासून होईल म्हणून.
बर. हे सरकार कसं वाटतं एकूणच
सरकार शेतकऱ्यासाठी बेकार आहे.
शेतकऱ्यासाठी?
बेकारच आहे.
बर
सोयाबीनला दर नाही, काय नाही.
बर
हां, 8 वर्ष होत आली सोयाबीनला दर नाही.
बर, अच्छा. मग सरकार कसं पाहिजे तुम्हाला?
हं. सरकार शेतकऱ्याच्या हिताचं पाहिजे.
बर
शेतकऱ्यांना काय सवलती दिल्या पाहिजे त्या.
बर. मग सरकारमध्ये बदल झाला पाहिजे का हेच राहिलं पाहिजे?
बदल झाला पाहिजे.
कोणाचं सरकार यावं?
कोणाचं आता congress आलं पाहिजे. राष्ट्रवादी congress शिवसेना ही एक झाली ती आता, त्यांचं आलं पाहिजे.
बर. हे अगोदर 2.5 वर्ष ह्यांचं सरकार होतं, ते सरकार पाडलं एकनाथ शिंदेनी, कसं वाटतंय?
हो, पाडलं की. कारण नसताना पाडलं. मग 2.5 वर्ष eknath shinde का राहिला त्यांच्याकडे?
मग ते पाडण्यामध्ये आपले इथले बी आमदार होते mahesh shinde, म्हणजे गद्दारी केली त्यांनी.
हो, ते शिवसैनिक. बरोबर आहे की.
मग हे चांगलं का वाईट?
वाईट आहे की.
बर, म्हणजे आमदारांनी केलं ते वाईट केलं.
हम्म.
पण शशिकांत शिंदेनी गद्दारी केली नाही की, त्यांना बी चान्स होता त्या अजित पवाराबरोबर खोके घेऊन जायला.
पण ते जाणारच नव्हतं ना माणूस.
बर,
शरद पवाराचा चाहता आहे तो माणूस.
हा, अच्छा. मग त्यांनी शरद पवारांबरोबर राहून चांगलं केलं का वाईट केलं?
तसं काय सांगता येते? कोण बी आलं तरी ते आपल्या पळतो पडून घेणारच माणूस आहे.
बरोबर बरोबर. आता शरद पवारांचं वय 83 वर्ष झालंय, तुम्हाला कसं वाटतं या वयात त्यांना अजित पवारांनी पळायला लावलं, प्रचार करायला लावला, कसं वाटतंय?
हम्म. बरोबर नाही ते घरातल्या घरात झालं ना ते.
बर,
हम्म.
ठीक आहे, आपण इकडे येऊया. नमस्कार, येऊ का तिकडं?
हा. काय नाव तुमचं?
रघुनाथ शिंदे.
बर, वय किती?
82.
82 वर?
होय.
अहो, शरद पवार एवढे आहोत तुम्ही.
हा, मग 82 वय आहे माझं.
बर, तर मग आता गाव कुठलं तुमचं?
इसापूर.
विसापूरचेच आहेत. बर, मग आता इलेक्शन जवळ आलंय.
होय.
मग कुणाचं पारडं जड वाटतंय?
आता तसं काय सांगता येत नाही.
बर.
आमच्या गावात अर्धी इकडं अर्धी इकडं दोन पार्ट्या आहेत त्या.
बर, दोन पार्ट्या आहेत. बर.
मग आता इथनं काय कुणाचं सांगायचं, कुणाचं पारडं जड होतं आणि कुणाचं हलकं होतं आहे ते.
बर, मग आमदार कोण आहे तिथं?
कुठं?
हे तर तुमच्या ह्या मतदारसंघात.
आता आमदार आहे की mahesh shinde.
बर, कसे आहेत?
बरं आहे तर.
बर, आणि ते दुसरे shashikant shinde कसे आहेत?
ते बी चांगलं आहे, त्याला तरी वाईट म्हणायची काय गरज आहे. त्याने बी आमच्या गावाचा विकास मागं केला चांगला.
बर,
आता काय होऊन त्याचं सांगावं आता.
पण शशिकांत शिंदेना ते आता मला सांगा की शरद पवारांचा पुतण्या अजित पवार त्यांनी गद्दारी केली, म्हणजे चुलत्याला सोडून गेलं, तर हे कसं वाटतंय?
हो.
तुम्ही आता एवढ्या वर्षापासून बघत असाल शरद पवारांना,
होय, बघतोय की.
कसं वाटतंय?
ते चुकीचं झालंय त्याचं,
कोणाचं?
अजितदादाचं.
अच्छा, बर,
त्यानं धरून चालाय पाहिजे होतं. माणसं किती बळी गेली त्याच्या ह्याच्यात, तर ते चुकीचं झालंय त्याचं.
हो, बरोबर, बर.
मग
आणि आता ते अजित पवारांबरोबर shashikant shinde काही गेले नाहीत, ते शरद पवारांबरोबर राहिले, मग ते चांगलं झालं का वाईट झालं?
आता चांगलं आणि वाईट त्यांनाच माहिती, आपण काय सांगायचं.
बर
एवढं आपल्याला काय त्यातला अभ्यास आहे का?
बर,
त्यांच्या करणीचं काय आहे एकमेकाचं ते आपल्याला काय कळतंय का इतकं? नाही.
बरोबर,
आता जास्ती वय झालं, मला बी काय त्याचं ही वाटत नाही.
हा,
हे आता काय नवरा मिली काय नवरी मिली, जेवाय मिळावं हे भावनेनं आमच्यासारख्याची काय
काय काय काय नवरा मिली काय नवरी मिली काय जेवायला मिळावं.
जेवाय मिळावं असंच काम आपलं आता.
बर, अच्छा. मग आणि त्या राजकारणाचं बी तसंच दिसतंय की म्हणजे आमदारांना कुठले का सत्ता असावा, आपल्याला खायला मिळावं, सत्तेत जावं असंच आहे.
हो.
म्हणजे त्यांचं बी नवरा मिळो, नवरा मरो किंवा नवरी मिळो मिळो.
मग आपल्याला काय वराडाला काय जेवाय मिळालं म्हणजे बाद झालं, तकडे काय का होईना.
बर बर. आता mahesh shinde ते शिवसेनेतनं निवडून आले, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातनं, हा, आणि पळाले तिकडं, तर हे कसं वाटतंय?
हो. अहो पळाल ती चुकीचं वाटतंय, पण आपण कशाला चुकीचं म्हणा.
चुकीचं वाटतंय पण चुकीचं कशाला म्हणा.
हो, आपण म्हणणं काय बरोबर आहे का ती?
म्हणजे बरोबर.
नाही.
पण तुम्हाला काय हृदयातलं आहे ते मात्र सांगून टाकलं तुम्ही.
ते काय मग आता काय सांगायचं?
बर.
हा.
मला सांगा, पूर्वीचं राजकारण असं होतं का पूर्वीच्या काळातलं?
अहो, पूर्वीच्या काळात लय मी लहान होतो तेव्हा हात करून वर करून मतदान होतं.
हो ना?
हा, मग त्या काळात कसं असेल?
हा. बर.
तर काय काय माणसं खाली मान घालून बसायची, कुणालाच हात वर करायचा नाही.
बर. अच्छा.
तर असं राजकारण आहे का आता? काय कुणी कुणी जायचं आणि कुणीकडे बटन दाबायचं आणि कुणी कुणी यायचं.
अच्छा, सगळी भेळमिसळ झाली.
हं? हो.
बर, चला, धन्यवाद. आपण विसापूरमधल्या 5-6 लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, नॅचरल प्रतिक्रिया घेतल्या. याच्यामध्ये मी इथं आलो होतो आणि जे समोर दिसतील त्यांच्या आपण भावना जाणून घेतलेल्या आहेत. धन्यवाद.